नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, कला आणि अद्वैत एका रूममध्ये असतात. कला अद्वैतला सांगत असते की कपड्यांच्या घड्या या अशा करतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, हां हां ठीक आहे ठीक आहे समजलं. यावरती अद्वैतने तिला त्याचं पूर्ण कपाट दिलेलं असतं. कला म्हणते, हे बघ, तू आत्ता तुझं कपाट मला दिलेलं आहे, पुन्हा म्हणू नको की मी माझं कपाट तुला सगळं दिलं आहे अक्कच्या अक्क आणि तुझे कपडे माझ्या कपड्यांमध्ये ठेवायचे नाहीत, असं सुरू असतं. अद्वैत म्हणतो, हां हां ठीक आहे ठीक आहे. कलाला आश्चर्य वाटतं की अद्वैत तिला काहीच भांडत नाही, अतिशय व्यवस्थितपणे ट्रीट करत आहे. कला पुन्हा एकदा त्याच्या प्रेमात पडलेली आहे. रूममध्ये आल्याबरोबर कलाला त्या दोघांचे घडलेले सर्व क्षण आठवतात. ती तिने त्याला नेसवलेली साडी, त्यानंतर त्याने प्रत्येक वेळेस घेतलेली तिची बाजू. ती म्हणते की या सर्व प्रसंग आठवून ती खूप भारावून जाते आणि म्हणते की माझं चांदेकरचं असलेलं प्रेम कधीही कमी होणार नाही आणि आता चांदेकरांचे आदर्श सून तर मी नक्कीच होणार आहे. आमच्या दोघांचा संसार हा आता आमचा आहे. चांदेकर आणि तिच्या त्या खोलीतल्या सर्व आठवणी आठवून ती खूप भारावून जाते आणि तिला खूप छान वाटत असतं की आता ही रूम माझी आहे, चांदेकर आम्ही दोघे वेगळे नाही आहोत आणि आमचा संसार हा आता इथून पुढे फुलत जाणार आहे, अशा मनातल्या मनात ती विचार करते.